Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
वाहन खरेदी विक्री संघटना व राजे प्रतिष्ठानच्या वतीने गोविंद पोकळे यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी साजरा. आरणगाव पांजरपोळ संस्थेत गोसेवा करत चारा वाटप. महाराष्ट्र राज्य वाहन खरेदी विक्री संघटनेचे उपाध्यक्ष गोविंद पोकळे यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात आला. अहिल्यानगर शहरातील अरणगाव रोडवरील गोशाळेत विविध समाज उपयोगी कार्यक्रम राबवत हा दिवस विशेष करण्यात आला. गोविंद पोकळे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून पांजरपोळ येथील गोशाळेमध्ये जनावरांसाठी चारा वाटप करण्यात आले. वाढदिवसाला होणारा अनावश्यक खर्च टाळून अशा प्रकारच्या सामाजिक उपक्रमाला प्राधान्य देत संघटनेने एक वेगळा संदेश दिला. कार्यक्रमाच्या वेळी संघटनेचे सदस्य व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये संदीप भंडारी, राहुल शिरसाट, भूषण भंडारी, निजामभाई, सलीम मुलानी, संदीप यादव, अनिल झिरपे, सोनू येवले, प्रशांत क्षीरसागर, वसीम शेख, कृष्ण पोकळे, अंबादास शिरसाट आदींचा समावेश होता. या उपक्रमामुळे सामाजिक बांधिलकी जपण्याचा आदर्श निर्माण झाला असून उपस्थितांनी या कार्यक्रमाचे कौतुक केले. गोविंद पोकळे यांच्या कार्याचा सन्मान करत त्यांच्या या अनोख्या वाढदिवसाच्या निमित्ताने सर्वत्र सकारात्मक संदेश पसरला आहे. प्रतिनिधी अजहर सय्यद, Nagar News 24, Ahilyanagar.
आज आमचे सहकारी मित्र गोविंद पोकळे, महाराष्ट्र राज्य वाहन खरेदी विक्री संघटनेचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष, यांचा वाढदिवस संघटनेने एक आगळ्या वेगळ्या प्रकारे साजरा करण्याचे आज ठरवले होते. तसेच सगळ्या मित्रांनी ठरवलं की आज गोमातेला आपण काहीतरी चारा चारून तिथं वाढदिवस साजरा करू. जे लोक आजकाल काय करतात, रस्त्यावर केक काप, दारू पे किंवा इतर काही व्यवस्थित वाढदिवस करत नाहीत. तर मी सगळ्यांना एकच विनंती करेल की आमची संघटना असेल किंवा अजून इतर माझे जे काही मित्रमंडळी असतील, यांनी कुणाच्या जरी मुखात जाईल किंवा मुक्या प्राण्यांना त्याचा फायदा होईल अशा प्रकारे वाढदिवस साजरे करा. केक कापून रस्त्यावर फेकणे, दारू उडवणं, डीजे लावणं याच्यात पैसे वाया न घालता जे आज आम्ही उपक्रम केलाय हा उपक्रम तुम्ही साजरा सगळ्यांनी करावा. आणि गोविंदरावचा वाढदिवस आम्ही अशाच पद्धतीने आजपासून जी सुरुवात केली आहे, इथून पुढचेही वाढदिवस आम्ही अशाच प्रकारे प्रत्येक ठिकाणी साजरे करू ही ग्वाही देतो आणि आमचे मित्र गोविंद शेठ यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
आमचे मित्र गोविंद शेठ पोकळे यांच्या महाराष्ट्र राज्याचे खरेदी विक्री संघाचे उपाध्यक्ष यांचा वाढदिवस कुठलाही केक न कापता गौमाताला चारा वाटून पांजरपोळ इथे साजरा केला. आमच्या गोविंद शेठ पोकळे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा. आई तुळजा भवानी त्यांना उदंड आयुष्य देवो ही जगदंबेचरणी प्रार्थना.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.